पाटपन्हाळा येथील रमाई घरकुल आवास योजनेतील लाभार्थ्यांची मंजूर घरे पंचायत समितीने रद्द केल्याच्या निषेधार्थ संघर्ष बहुजन सेनेने पन्हाळा पंचायत समितीच्या दारातच संसार मांडला. गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकाऱ्यांना धारेवर धरताच याबाबत चौकशी करून न्याय देण्याचे अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले. विद्यमान सरपंचांनी मंजूर यादीतील पाच लाभार्थ्यांनी पूर्वी घरकुलचा लाभ घेतल्याबाबतची तक्रार केली होती. सदर लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळून त्यांचे घराचे बांधकामही सुरू होते. असे असताना चौकशीअंती पंचायत समितीने मंजूर लाभार्थ्यांना अपात्र ठरवले. यामुळे ऐन पावसाळ्यात अर्धवट बांधकाम झालेली घरे उघड्यावर पडली. या निषेधार्थ संघर्ष बहुजन सेनेच्या वतीने पन्हाळा पंचायत समितीवर मोर्चा काढत कुटुंबासह जनावरे सोबत घेऊन चूल पेटवत थेट पंचायत समितीच्या दारातच संसार मांडला. या आंदोलनाची दखल घेत गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी फेर चौकशी करून न्याय देण्याचे आश्वासन दिले. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष संतोष सूर्यवंशी, रमेश कांबळे, युवराज वांद्रे, विठ्ठल कांबळे यांच्यासह पीडित लाभार्थ्यांनी सहभाग घेतला होता. बीपीएनसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.